आम्ही काय एवढे नामर्द झालो का रे? हा? लड़ेंगे हर दिन, डरे नहीं है. लड़ेंगे हर दिन, डरे नहीं है. जीतेंगे एक दिन, हम मरे नहीं है. धमक्या देत आहे. जात गणना, आम्ही म्हणतो जात गणना करा ना, सगळ्यांची जात गणना करा. महाज्योतीला इतरांना जे देतात ते महाज्योतीला देऊ, जात गणना करा. आता फरमान निघाला, पुणे महानगरपालिकेचे काय आयोग तू करणार, 2 दिवसात करणार, कोण म्हणतो 15 दिवसात करणार. तर 15 दिवसामध्ये एवढा मोठं काम तुम्ही करणार आहात, ओपन मध्ये असलेले मराठा आणि इतर समाजाचं सर्वेक्षण करणार आहात. अरे मग करा ना, सगळ्यांचं करा, 3 महिने घ्या आणि सगळ्यांचं, आमचाही करा, त्यांचाही करा, सगळ्यांचं करा. दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा. कौन कितना है समझ में आएगा. अरे काही झालं तरी 54% आम्ही आहोत आणि दलित आदिवासी हे सगळे धरून 74% आणि इतर जे आहेत ते सुद्धा आमच्या बरोबर, हे तुम्ही विसरू नका. करा, आमची जाती गणना करा. तर सगळेच म्हणताय, बीजेपीचे लोक म्हणतायत, बावनकुळे तेच म्हणतायत, शरद पवार साहेब तेच म्हणतायत, अजितदादा म्हणाले पैसा पाहिजे तेवढा देतो, करा. अरे सगळे जर म्हणतायत मग करा ना जात गणना आमची. ती करायची नाही. फक्त एकतर्फी मराठा आयोग आपण नेमलेला आहे. आता मी त्याला ओबीसी आयोग मानतच नाही. आणि तुम्ही एकच काम त्यांना दिलंय की मराठा समाजाला कसं होईल. माझा विरोध नाही, पण माझा विरोध एकीकडून सगळे कुणबी तुम्ही आमच्याकडे म्हणणार आणि दुसरीकडे सांगणार आम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचं. सगळेच कुणबी, सगळेच मराठा समाज कुणबी घेऊन जर आमच्याकडे येणार आहे म्हणजे मराठा ह्या महाराष्ट्रामध्ये औषधाला सुद्धा उरणार नाही, कारण सगळेच कुणबी, सगळेच कुणबी होणार आहे. मग सगळेच जर कुणबी होणार आहे तर मग तो आयोग कशाला? आणि मराठा समाजासाठी वेगळा कायदा करण्याची गरज काय? सगळ्यांनाच पाहिजे ना. कारण आता जे नवीन महात्मा गांधी जे आहेत, जे उपोषण करणारे, ते सांगतात की आम्हाला ओबीसी मधूनच द्या. अरे वा, ओबीसी मधून अजिबात नाही. मराठा समाजाच्या विरुद्ध नाही, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण घेता येणार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, फक्त या रॅलीज मध्ये नाही, गावागावातून जे आहेत छोट्या मोठ्या मिरवणुका निघायला पाहिजे, कॅन्डल मार्च निघाले पाहिजे.
ओबीसी एक करण्याच्या घोषणा झाल्या पाहिजेत. छोट्या मोठे जे काही नेते असतील, लीडर असतील, स्थानिक नेते, त्यांनी भाषण केली पाहिजे लागेल. आणि ते जे कोणी खोटे असतील त्यांच्या विरुद्ध जे आहे कार्यालयावर, कलेक्टर कार्यालयावर मोर्चे लावायला लागतील आणि सांगावे लागतील, अरे हे कुणबी नाही, हे तर भलतेच आहे, हे तुम्हाला करावं लागेल. फक्त आपण भाषण करून चालणार नाही, गावागावामध्ये हा लढा तुम्हाला उभं करावा लागेल. गावागावामध्ये चाललेले जे काही खोटे अर्जीचे दाखले देण्याचं काम होईल किंवा गावागावामध्ये आता जे काही मराठा समाजाचं सर्वेक्षण होईल तिथे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि काम बरोबर होतं की नाही हे तुम्हाला पाहावं लागेल. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी, दलित, आदिवासी समाजाच्या सगळ्या लोकांना मी आवाहन करतो आहे की जे काही ते करणार आहेत त्याच्यावर लक्ष ठेवा. जे खोट्या रीतीने आतमध्ये घुसतील त्यांच्यावर आक्षेप घ्या. खोटं सर्वेक्षण कोण करीत असतील तर त्याच्या विरोधात उभे राहा. ते एकटा छगन भुजबळाचं, पडळकराचं, शेंडगेचं, यांचं त्यांचं हे आमचं काम नाही, सगळ्यांचं काम आहे. अख्ख्या राज्यभरामध्ये कुणबी समाजात सगळ्यांनी जे आहे ते ओरिजिनल कुणबी आहेत आमचे, त्या सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या या आरक्षणाचा बचाव केला पाहिजे. मी आणि शेवटला एकच सांगतो, तुमचं रक्त जे आहे ना असं खवळलं पाहिजे, तुमची हिंमत अशी वाढली पाहिजे की तुमचा आवाज ऐकून जे आहे ना समोरचे लोक जे आहेत घाबरले पाहिजे. जिसमें उबाल हो, जिसमें उबाल हो, ऐसा खून चाहिए. जीत के लिए ऐसे हिम्मत चाहिए. ये आसमान भी आएगा जमीन पर, ये आसमान भी आएगा जमीन पर, बस अपने इरादों में ऐसी गुंज होनी चाहिए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोगी, जय क्रांती, जय भीम.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचं सन्माननीय आभार प्रदर्शन करण्यासाठी.